मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीत चंपाषष्ठी निमित्त भव्य पालखी मिरवणूक, भंडाऱ्याची उधळण आणि येळकोट येळकोट जय मल्हारचा जय जयकार. सातपूर कॉलनीत श्री सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये गेल्या सात महिन्यांपूर्वी श्री खंडेराय महाराज मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आज चंपाषष्ठी निमित्ताने सप्तशृंगी देवी मंदिरातून सातपूर कॉलनीतील मुख्य रस्त्यावरून सजविलेल्या पालखीतून श्री खंडेरायाच्या प्रतिमेची मिरवणूक आयोजित करण्यात आली. प्रारंभी सजविलेल्या घोड्यांची पूजा करण्यात आली.
बोल खंडेराव महाराज की जय. जय जय मल्हार.
चला, तुमचे फोटो.
या मिरवणुकीत श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, रवींद्र एरंडे, राजेश दराडे, रामहरी संभेराव, भाऊसाहेब भादेकर, मुकेश कुशारे, महेश देसले, दिलीप दुगड, किसनराव खताळे, श्री निर्वाण बाळासाहेब पोरजे, नीरज तिवारी, बाबाजी जाधव, योगेश जाधव, दिलीप नेरे, विजय शिरसाट, शुभम मोरे, लोकेश कटारिया, सोपान शहाणे, विजय पांडे, महेश मते, आबा चौधरी, पप्पू जगताप, राजेंद्र चौधरी, संजय देवडे, श्री बर्डिया, लक्ष्मण लोंढे, मधुकर टेंबेकर, जगन्नाथ पवार, प्रकाश चौधरी, पुंडलिक बोडके, चिंदू ढाके, राजू पाटील, चारुदत्त आहेर, उत्तमराव निकम, भगवान रायते, उत्तमराव दानेज, श्रीमती मंदाकिनी गवळी, सौ शिल्पा गवळी, सौ सुमन जाधव, सौ स्वाती कुशारे, सौ राणी भदाने, सौ शीतल दानेज, सौ गायत्री कनोजिया, सौ नीलम चौधरी, सौ सोनवणे, संध्या देवरे, सौ लता जाधव, सौ माधुरी सोनवणे, श्रीमती घुले, सौ रुपाली शिरोडे, सौ आरती पराड यांच्यासह महिला नागरिक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.